विकेट तुला पाहून पडली माझी विकेट विकेट. माझी हरी खेळायची क्रिकेट क्रिकेट, तुला पाहून पडली माझी विकेट विकेट.
हो, हॅलो मित्र हो, तर तुम्ही हेरू शकता. तर मित्र हो, आमना बारीकसा घर आहे, तर त्याला पण बोला पडणार, तर तुम्ही नक्कीच हेरू शकता. तर मित्र हो, येतच आमना बाबू निजना खाल, तर ना जानकी जानकी इकडे सी वरण बनवा, कारण की मित्र गॅस तर खपणार आमना, आता गॅस आम्ही भरीच नाही आणलं. तर इकडे जानकी वरण बनवा, तर तुम्हाला दाखवा मा इकडं वरण यामा डाला. तर मित्र हो, आमने इकडं हेरू शकता किसा कालूक पड, तर तुम्ही हेरू शकता. तर इकडं देवीनं डोंगर आहे किरा आहे ना, तर तुम्ही नक्कीच हेरू शकता. तर बाकी नाही की आपल्या इकडं बिसनी तिथे आज यावला हंड मॅच हेरोला, तुम्ही नक्कीच राहा शेवटपर्यंत. चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडं ही फणस आणि इकडे या आंबा. तर आज मॅच हेरूसाठी जेव, तर तुम्ही नक्कीच ना. इकडे दोन जण गेम खेळत हय, तर इकडे दोन जण फ्री फायर खेळत, तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. ह्या पर जर कस्टम खेळू लावा तर तुम्ही नक्कीच कमेंट मग आका मला ह्या पर कस्टम खेळू. थांब ना. <laughs> तर मित्र चला, फायनली आपण तटसच भेटू तुम्हाला ग्राउंडवर. हो, आता इकडं आम्ही गावाने बाहेर राहतो ना, त्याने पाय आता टाइम आहे ना 8 वाजता चालू आहे. तर मित्र हरू नाही तर जिंकू, तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन. मा नाही करणार, एखाद्या स्वराला व्हिडिओ काढून लावेन. तर मित्र तर जास्ती बोलणार नाही मग, कारण की बरीच पब्लिक आहे ना. तर इथं मनाला वाटतं काय हे खेळायचं का नाही ती. तरी मित्र मग खेळून प्रयत्न करीन तटचा, कारण की हुरसत जाम माणसा. तर तुम्ही नक्की जरा शेवटपर्यंत तुम्हाला तीच आकामात धरून. तर मित्र आपल्याला लवकरच 1K करूला, आता 1K करूला आपल्याला फक्त लगेच 100 सबस्क्राईब, तर ते पण लवकर तुम्ही पटदिशी करा. बहुत दिवसातून व्हिडिओ बनवा मा. मी आपला इकडे यशालाच व्हिडिओ काढून लावेन मा, तर तुम्ही नक्कीच ना रे यशा. तर आम्ही गोट्यानी मानी दीपा आमानी तीन जण आणि मॅचा आता तीन जण आम्हा आपल्या हेरू कोण आपल्या पल माया पण म्हणजे आमच्या पण लाग कोणानी चार ती मामा गोट्याशी आहात का दीपा मा. तर मित्र चला डायरेक्ट तटस आपण घ्याव ना, तर आपण डायरेक्ट भेटू तुम्हाला तटस डायरेक्ट फायनली, कारण की मग तटस जास्त बोलणार नाही, काय लाज वाटतं बरीच पोऱ्या रत पोऱ्या बिऱ्या रत लाज वाटतं. तर चला मित्र डायरेक्ट फायनली आपण तटे भेटू. मित्र कमेंट मग आका मग किसा दिसा ती पण आका.
तर चला, ये वडा जण चालना, बाकी गँग मुरं घे. तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ करा, खूप मजा येणार आहे व्हिडिओ तुम्हाला. चला मित्र, फायनल भेटू.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. सुंदर अशी कट, सुंदर असं क्षेत्ररक्षण गणेश गायकवाड यांच्याकडून. षटक समाप्त.
गोट्या मुकणे.
5 बॉल.
तुम्ही गेलो ना वांडरा हो.
गोट्या मुकणे.
एक बॉल राहिला.
तुला कोणा भेटणार?
ए, साईड मार्क, साईड.
पहिला चेंडू, सुंदर असा शॉट, निर्धाव चेंडू.
Bowling, bowling.
तीन बार हवा तरी टाकला वाजून लाव, मात्र लागणार चार्जिंग नाही रे.
सुंदर असा प्ले, अडवलाय चेंडू, अडवलाय, निर्धाव चेंडू. White ball. पहिला षटक. ऑन स्ट्राईक नवनाथ, बॉलिंग करतोय तो. पहिला चेंडू, चौकार.
वा वा, बॅटिंग, बॅटिंग.
चौकार. अरुण गावकरचा पहिला शॉट आणि
क्रिकेट, क्रिकेट, तुला पाहून पडली माझी विकेट, विकेट. माझी हरी खेळायचे क्रिकेट, क्रिकेट, तुला पाहून पडली माझी विकेट, विकेट.
सुंदर असा गोलंदाजीचा मारा करतोय तो अरुण गव्हाणे. आता वाईड आणि विकेट. बॅटिंगसाठी आला तो राजू कोकरे. खूपच सुंदर अशी गोलंदाजी. हळदत उघड आलाय.
पुढचा चेंडू आरएल गव्हर्नन्सचा राजू कोपरेसाठी. पाहूया राजू कोपरे काय करतोय. खूपच सुंदर असा शॉट, सुंदर असं क्षेत्ररक्षण सागर महाराज पुढे यांच्याकडून. No ball.